Hello, good morning. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग आलेला आहे. त्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे, कारण की तब्येत बरी नव्हती आणि खरंच खूप त्रास होता. म्हणजे बोलायला गेलं की लगेच खोकला वगैरे यायचा, कारण की आता सगळीकडे व्हायरल इन्फेक्शन झालेलंच आहे, सगळीकडेच सगळे आजारी पडताय वगैरे, सगळ्यांना तोच प्रॉब्लेम आहे, सर्दी खोकला, सर्दी खोकला. आणि सगळ्यांनी काळजी घ्या. वातावरणाचं थोडंसं चेंजेस झालं तरी पण लगेच प्रॉब्लेम होतो. आणि आम्ही आलो आहे आता रत्नागिरीला, 2 दिवस झाले आलो आहे. आल्यानंतर पण म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये थोडंसं वाटत होतं सर्दी खोकला <laughs> आणि आता ओके आम्ही, त्यामुळे व्लॉग लेट आला. आल्यानंतर लगेच आवरावर वगैरे केली, त्यात बिझी होते. आणि आता कंटिन्यू आपले व्लॉग येत राहतील. आणि आज मी दाखवेलच तुम्हाला Zudio Shopping <coughs> काय काय केलेली मी, ती जास्त नाही केली, जी केली ती तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेलच. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय. सरक सरक. तर मी अजून बॅग अनपॅक केलेली नाहीये, तुम्ही बघू शकता. सरक बाजूला सरक. बॅग अनपॅक करते मी आणि दाखवतेच तुम्हाला. नाही नाही बसली ना मम्मा तुझ्या हातावर. अय्यो. विचार केलेला भरपूर शॉपिंग करेल, पण नाही, फक्त मी झुडिओला गेलेली आणि त्याआधी रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी थोडंसं गेले होते मार्केटला, पण काय एवढं काही घेतलं नाही. मी दाखवते तुम्हाला. सगळ्यात पहिलं तुम्ही रिदानचे कपडे बघा आणि मग माझे दाखवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 गेले पप्पाकडे. 11 नंबरचं पप्पाने घातलं. सो असं आहे. मी तुम्हाला आता रिदानची शॉपिंग दाखवते. सगळ्यात आधी दाखवेल मी तुम्हाला रिदानची पॅन्ट, जॉगर जीन्स. खूप क्यूट आहे ही पण, आणि कलर तर इतका छान आहे ना याचा. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा.
ठीक आहे बाबू, हे घे, हे तुझं. हां, अरे ना, अरे बाबू घे, तू घालायची. हां, आणि सेकंड हे क्यूट असं शर्ट, आता ट्रेंडी आहे सगळ्या लहान मुलांकडे. म्हणजे मी रत्नागिरीत तर नाही बघितलं, मुंबईमध्ये पण नाही बघितलं, पण रीलवर वगैरे बघितलेलं आणि तेव्हाच डिसाईड केलं की मी पण घेणार रिधनला असं. हे एक शर्ट घेतलंय आणि असंच एक व्हाईटमध्ये घेतलंय. तिथे फ्लोरल प्रिंटमध्ये वगैरे पण छान होते, पण त्याच्या साईज नव्हती अवेलेबल, तर मी ही घेतली आहे. म्हणजे थोडंफार सेम आहे चायनीज कॉलरमध्ये, कारण की विनोदला पण आणि मला पण खूप जास्त आवडतात असे शर्ट चायनीज कॉलरमध्ये. आणि लहान मुलांचे कलेक्शन खूप कमी असतात अशा कॉलरवाल्यामध्ये. आणि हा एक शर्ट घेतलाय आणि यांचे सगळ्यांचे प्राईस मी तुम्हाला लास्टला सांगेल, सो व्हिडिओ कंटिन्यू करा. कसा वाटला शर्ट हे दोघी. आणि त्यानंतर घेतलं टी शर्ट, पण छान आहे. आणि हा एक लाइनिंगमध्ये एकदम फ्रेश कलर वाटतोय हा. आणि हा एक लिटिल कूल डूड असं लिहिलेलं आहे त्याच्यावर. ही झाली रिधनची शॉपिंग. आणि आता दाखवते मी तुम्हाला मी काय घेतलंय ते. मी म्हणजे बघितले तिथे खूप छान होते कलेक्शन, पण फॅन्सी होते, म्हणजे वेस्टर्न वेअर जास्त होते. आणि मला पण आवडतात, पण जास्त ओव्हर फॅन्सी पण नाही आवडत, कारण की कम्फर्टेबल नाही वाटत ते आता घालायला इकडच्या वातावरणानुसार. मला काय बोलायचं ते आता तुम्ही समजून घ्या. <laughs> सो मी घेतले टी शर्ट आणि एकदम सिम्पल आहेत, त्यांचे पण प्राईस तुम्हाला मी लास्टला सांगेल. सो हा निऑन ग्रीन कलरमध्ये प्लेन टी शर्ट आहे आणि याचे नेक डिझाईन खूप छान आहे, थोडंसं वेगळं आहे, गोलमध्येच आहे, पण इथे थोडी वेगळी डिझाईन वाटते, ती घातल्यावर तुम्हाला कळेलच. नाही ना बाबा, असं नाही करायचं. हा एक एल साईजमध्ये घेतलाय मी. त्याच्यात कलर थोडासा फिकट दिसतोय कॅमेऱ्यात, पण ओरिजिनल छान आहे. झालं उद्घाटन पॅन्टचं. आणि सेम तसाच रेड कलरमध्ये घेतलाय, कारण की आता माझ्याकडे रेड कलरमध्ये काहीच नाही असं वाटतंय मला, म्हणून मी घेऊन आली. आणि ही जीन्स घेतली, ही आहे बूट कट जीन्स. अशी घातल्यावर दाखवेल मी तुम्हाला, म्हणजे समजेलच तुम्हाला की ही झुडिओमधली आहे. खूप छान आहे, इतकी कम्फर्टेबल आहे ना. मी वेअर करून बघितली तिथे, खूप छान वाटली. ही अशी आहे, इथून फिटिंग आणि खाली थोडीशी फ्लेअरमध्ये, बूट कट जीन्स म्हणतात याला. मला पण तिथे माहिती पडलं <laughs> झुडिओत गेल्यानंतर. ही अशी आहे माझी शॉपिंग. फक्त मी 3 वस्तू घेतल्या आणि एक लिपस्टिक घेतली, ती यूज करायला काढली मी. आणि विनोदला पण घेतलं मी टी शर्ट. हे रिलॅक्स फिटमधले टी शर्ट आहेत, प्रिंटेड. ही बॅक साईड आहे त्याची आणि ही फ्रंट. आणि <coughs> अजून एक घेतलेलं ब्लॅक कलरचं, ते पण खूप छान आहे. ते त्यांनी घातलं. मी त्यांना म्हटलं की नाही, मला व्हिडिओमध्ये त्याला घ्यायचं आहे त्या शर्टला, कारण की झुडिओ शॉपिंगमध्ये दाखवायचं आहे. त्यांनी म्हटलं की मी घालून जातो, मला घालायचं आहे, आता माझ्याकडे कपडे नाही असं म्हणायला लागलं आणि ते घालून गेले. ते पण दाखवेलच मी तुम्हाला नंतर कधी ब्लॉगमध्ये, जर त्यांनी वेअर केलेलं असेल तर दिसेलच. बस एवढी होती आमची शॉपिंग. आणि कसं वाटलं तुम्हाला आणि काय आवडलं सगळ्यात जास्त ते सांगा. आता मी तुम्हाला प्राईस सांगते याची. ही बाबूची पॅन्ट आहे जॉगर, 599ला, म्हणजे 599ला. आणि हे शर्ट आहे 299ला, म्हणजे 299ला, 300 रुपये. मस्त आहे ना चीप प्राईजमध्ये. आणि हे पण सेम त्याच प्राईजमध्ये 299ला. आणि हे आहेत 149ला टी शर्ट्स. हे 3 टी शर्ट्स घेतलेत मी 149ला, 150 रुपयाला, म्हणजेच सेम प्राईज, सेम प्राईज. आणि माझं टी शर्ट आहे, हे पण कमी प्राईजमध्ये आहे, 199, 199ला. आणि ह्याची पण सेम प्राईज आहे 199 रुपये. आणि विनोदचं टी शर्ट आहे 299ला, म्हणजे 300ला. आणि ते एक घेतलं ते पण 299ला आहे, ते पण छान आहे. आणि ही बूटकट जीन्स आहे 799ला, 799ला. तर अशी होती माझी झुडिओची शॉपिंग. त्यातलं तुम्हाला काय आवडलं ते नक्की कमेंट डाऊन करून सांगा आणि तुम्ही पण शॉपिंग करा. काय झालं बाबू? याचं खेळून झालं, आता कंटाळा यायला लागला, आता चालू झाला नाटक.
नाही नाही रडायचं ना, गुड बॉय ना तू. हा मी नाही घेणार तुला. सगळा टिक्का पुसून ठेवलाय पोराने. चला चला झोपू आपण आता, झोपू हा बाबू. ओ करणार तू नाही मग. <laughs> अले बाबा, हे बघा याची मस्ती, याची मस्ती चालू आहे. सरक सरक बाजूला, हो बाजूला, हो बाजूला. <laughs> रिदानची झोपायची वेळ झाली, पण तो काय झोपेना. त्याला झोपवलं मी, पण झोपतच नव्हता. त्यामुळे तो आला किचनमध्ये माझ्याबरोबर लुडबुड करायला. त्याची लुडबुड चालू होती आणि इकडे मी चपात्या करत होती. आणि मेनू होता माझा आजचा मुगाची डाळ, चपाती आणि वांग्याचं भरीत, ते बनवत होती. आणि जेवलो मस्तपैकी आणि थोडा वेळ आराम केला. आराम झाल्यानंतर आले परत किचनमध्ये संध्याकाळचा आवरायला. थोडीशी भांडी होती ती आवरली आणि मग फ्रेश झाली. आणि मग थोडंसं बरं वाटावं म्हणून चहा ठेवला. मस्तपैकी चहा उकळत होता म्हणून मी चहाचा पण शूट केला. थोड्या वेळाने गेलो मैत्रिणीकडे, तिच्या मुलाचा होता वाढदिवस, त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं. आणि नंदुरबारची सगळी फॅमिली गोळा झाली होती. आणि तिकडेच एक छोटीशी सबस्क्रायबर भेटली, हिचं नाव आहे मायरा. हिची मम्मी मला सांगत होते की ताई तुमचे व्हिडिओ बघते ती, रात्री तिला मी झोपवते तर झोपत नाही ती, आधी नेहा ताईचे व्हिडिओ लाव मग मी बघून झोपणार असं सांगत होती मम्मी तिची. आणि छान वाटलं ते ऐकून. Thank you Myra आणि मायराची मम्मी. आणि येत जा आमच्याकडे रिदानबरोबर खेळायला, तिला भेटून छान वाटलं. आणि मस्तपैकी बड्डेला गेलो आम्ही. बऱ्याच दिवसानंतर सगळे एकत्र गोळा झालो आणि तिला पण खूप छान वाटत होतं बाबूबरोबर खेळायला, पण तो असं लांब लांब पळत होता. आणि ही आहे आम्ही सगळ्या मैत्रिणी गोळा झालेलो. मस्त वाटलं बड्डे सेलिब्रेशनला जाऊन.
इकडे बघ.
चॉकलेट नको ठेवते मोठ्या माणसं.
असू दे.
या केक खायला. हा सगळ्यांना वाढून झालंय आता आम्ही ताव मारतोय केकवर.
आम्ही खातोय आता.
नेहा सगळे ओळखतात मला.
इकडे या ग एक मिनिट. ए दीदी इकडे ना. ए इकडे या. अगं एक मिनिटासाठी या. हाय हॅलो करा.
बर्थडे बॉयची मम्मी आणि तू काकी का?
काकी. आणि ह्या ताई ज्यांनी हे केले भांडी घासून राहिले, इकडे बघा ताई.
बर्थडे बॉयची काकी.
हाय म्हणा.
हाय म्हणा काकी.
पकडते बोल.
काय बोलू, मला हसू येतोय.
सगळ्या मैत्रिणी जमल्या आज अर्णवच्या बर्थडे निमित्त.
आता घेऊन जा मला आता काय
त्यांना दिलं की नाही वहिनींना?
खायला या म्हणून सांग.
केक खायला या. तुम्ही येऊ शकत नाही पण आम्हीच खाऊ.
हे बघा, तुमच्यासाठी इथं ठेवलंय.
कुठं लागलं होतं तुला बाबू मगाशी? हं? कुठं लागलं? इथे लागलं का? हं? हो, नात राहिलं असं तर होट फाटून गेलं असतं तुझं. नको बाबा. पप्पाला शिकत या. मी मम्माच्या बेबी आहे. नंगो नंगो नंगो. ते रिदांची मस्ती चालू आहे आणि बराच वेळ झाला तो खेळत होता, बिझी होता. त्याला मम्मा नको पाहिजे होती कधीपासनं आणि मम्मा दिसली आणि मस्त मस्ती करायला लागला. कशी कच्चे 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 कच्चे. बाबू बाबू कसं नाचतो तू? डान्स करा, डान्स डान्स करा, <laughs> डान्स करा, डान्स. दोन हात वरती करायचं बाबू, दोन हात असे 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 करा. डान्स करा, डान्स. डिच्ची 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 डिच्ची. काटू मेलू काटू मेलू. कसं गाणं आहे रे ते? हा, कसं आहे? मला शिकव ना बाबू. हा, मला शिकवशील नाही? रडक्या.